Hello guys, good morning. Welcome to our channel and welcome to new vlog. मागच्या 3 ते 4 दिवसांपूर्वीच मी इथे संभाजीनगरला आलेलो होतो काही पर्सनल कामानिमित्त. त्या इन बिटवीन काही व्लॉग्स करू नाही शकलो, बट आज परत न्यू व्लॉग स्टार्ट करतोय. सो थिंग is that की मी एकटा आलो होतो इथे संभाजीनगरला. क्षितिजा बँगलोरमध्ये आहे. तिला सुट्टी नसल्यामुळे ती येऊ नाही शकली. The thing is that की she is not aware that की आई पण माझ्यासोबत येते आणि आईचा हा पहिला प्रवास आहे, नाही, दुसरा प्रवास आहे विमानातला. पहिला प्रवास एक 3 ते 4 महिन्यांपूर्वीच ते दिल्ली टू औरंगाबाद आलेली, संभाजीनगर आलेली, सॉरी. पण हा पहिला प्रवास बँगलोरचा आहे. आम्ही मागच्या 2 वर्षांपासून बँगलोरमध्ये आहोत, बट फर्स्ट टाइम ती बँगलोरला माझ्यासोबत येते. तर क्षितिजाला यातलं काहीच नाही माहिती. मी तिला फक्त सांगितलंय की एक स्पेशल गिफ्ट घेऊन येतोय तुझ्यासाठी. म्हणजे शी is assuming that आज व्हॅलेंटाईन्स डे असल्यामुळे तिच्या डोक्यात तसं आहे की काहीतरी आज 14 डिसेंबर आहे, मी मे बी ट्रॅव्हल करतोय. सो तिच्या डोक्यात कुठे ना कुठेतरी असं आहे की काहीतरी रिलेटेड टू व्हॅलेंटाईन्स डे काहीतरी सरप्राईज मी आणणार असेल, but she is totally unaware की मी आईला तिथे घेऊन चाललोय. ती खूप दिवसांचं चाललं होतं तिचं की आई येत नाही, कोणी येत नाही, पण आज शेवटी तो योग जुळून आलाय आणि आम्ही दोघंही बँगलोरला चाललोय. सो बघूयात इन बिटवीन आम्ही कसं कसं जातो, किती वाजतात, काय काय करतो आणि आईची पण ही फर्स्ट ट्रिप आहे. सो बघूयात. सो गाईज, छत्रपती संभाजीनगरच्या एअरपोर्टवर आम्ही पोचलो. थोड्यापूर्वीच आलो आणि इथे चेक इन केली. चेक इन करून वेटिंग एरियात आम्ही बसलो. सो आईचा हा पहिला एक्सपिरियन्स आहे फ्लाईटचा. बघू शकता, ही माझी आई आहे. कसं वाटतंय आई तुला? ॲक्च्युली ती द्विधा मनस्थितीत आहे, कारण की लहान पोरं घरी आहेत, ते खूप रडत होते जाताना आणि
सगळं छान वाटायला. हो ना. हाय अनुभव नवीनच आहे.
नवीन नवीन अनुभव एक्सप्लोअर करते का? एक्सप्लोअर करते.
नाही, नवीन आहे ना हे सगळं बघायला.
सेकंड टाइम आहे, सेकंड टाइम ती फ्लाईट मध्ये.
नवीन सेकंड टाइम आहे, पण थोडं चेकिंग वगैरे.
एलिव्हेटरचा प्रॉब्लेम होतो तिला, पाय कुठे टाकावं काय नाही.
हम्म. भीती वाटते.
थोडीफार भीती वाटत असते पहिल्या पहिल्या. नंतर जशी जशी युज होशील तशी तशी नाही वाटत.
हो, नवीन दोन तीन ठिकाणी.
दोन तीन चक्रा होतील का पण तुझ्या?
मुलं सगळं
लहान लहान पोरं फिरतात ना.
आजकाल.
अजून अर्धा पाऊण तास आहे, पण 15-20 मिनिटं आहे.
हा. आपण काय करतो, छोटं पाणी
पाणी बॉटल.
बस.
सो इथून बोर्डिंग होईल गाईज आमची आणि तिथून आम्ही एक 7:30 ते 6:45च्या दरम्यान बँगलोर एअरपोर्टवर पोहोचूयात. मग तिथून घरी जायला लागतील जवळपास 3 तास मॅक्सिमम. 10पर्यंत घरी पोहोचूया. सो क्षितिजाला आयडिया नाही आहे की नेमकं काय आहे काय नाही. फोन आला होता, काही तिला कळालेलं नाही अजून. बघूया त्याची रिॲक्शन काय असते, कशी काय रिॲक्ट करेल ती.
हा.
So बघूयात. Let's see, stay tune.
आपण बोलू.
टेन्शन येतंय का तुला?
कोणाला येतं ना.
येतंय टेन्शन?
हो.
का बरं?
येतं ना.
का बरं? का बरं?
का बरं म्हणजे ती बस ट्रेनची वेगळी सवय असती.
सवय नाही ना? घाबरायचं नाही, एवढं काही घाबरण्यासारखं नाही.
हम्म.
एकदा तर बसली ना तू, माहिती ना तुला नेमकं काय आहे. घाबरायचं नाही. सो गाईज, तब्बल 1.5 तासानंतर बँगलोरमध्ये पोहोचलो. आईचा हा पहिला प्रवास होता.
टेक ऑफ करताच आम्ही श्रीराम जयराम जय जयराम नामाचा जप चालू केला आणि लँड झाल्यावर आम्ही लगेज काउंटरकडे पोहोचलो.
पहिला नाही म्हणता येणार, एकदा दिल्लीवरून आली सकाळीच बोललो. तर दुसरा प्रवास होता आणि ॲज युजल किया 8मध्ये बसलोय, कारण की इलेक्ट्रॉनिक सिटीला जाणारी किया 8च यांची गाडी आहे.
लगेज घेऊन आम्ही बसकडे प्रस्थान झालो.
सो कसं वाटलं इथं?
एकदम छान.
छान वाटलं. ती म्हणते तिला काहीच नाही वाटलं, कारण की मी होतो सोबत.
सोबत असल्यामुळे काहीच वाटलं नाही. अगदी जवळच्या गावाला गेल्यासारखं वाटलं.
जालन्याला आल्यासारखं वाटते, जालन्याला आल्यासारखं वाटतंय म्हणते ती. अजून इथून अडीच तास तरी लागतील. सो बघूयात काय काय होतं, कसं काय करतात.
इथून 2.5 तास लागतो.
इथून 2.5 तास.
एवढं सीटवर चालते गाडी, एवढं सीटावर चालते.
सीटच्या याच्यात काही नाही, फुल आहे नाही आहे, त्याची वेळ झाली ते निघतात असं आहे. सो अजून 2.5 तास तरी लागतील आणि क्षितिजासाठी सरप्राईज आहेच.
थकवा बिलकुल आलेला नाहीये.
थकवा तर बिलकुल नाही ना? 1.5 तासात म्हणजे काय,
थकवा नाही, टेन्शन नाही, थोडस मध्ये थोडस वाटलं, थोडं मध्ये ढग वगैरे दिसायला
काहीच नाही. थोडी घाबरली होती ती ज्यावेळेस लँड झालं त्यावेळेस.
ढग वगैरे दिसताना आणि ज्यावेळेस लँड झालं त्यावेळेस ती एकदम डचकली, ते कारण जोरात धडकन पडल्यासारखं लँड झालं, तर त्यावेळेस ती थोडी घाबरली. बाकी छान झाला प्रवास. सो ॲज युजल क्षितिजासाठी सरप्राईज आहे.
तुम्हाला जसं नीरजने सांगितलं आहे की आई त्याच्यासोबत येत आहेत, नीरजला असं वाटतंय की ते माझ्यासाठी सरप्राईज आहे, बट त्याची मला थोडी लिंक लागली होती, कारण आईच्या बोलण्यातून, फोनवर बोलताना थोडंसं त्यांच्या बोलण्यातून मला म्हणजे त्यांना बहुतेक त्यांनी असं बोलता बोलता बोलून गेल्या होत्या त्या की मी येईल म्हणून, आणि त्याच्यामुळे मला जरा थोडीशी आयडिया आहे की त्या येणार आहेत म्हणून. सो मी तर सगळ्यात खुश आणि एक्सायटेड आहे, कारण की त्यांचं इतक्या 2 वर्ष झाले आम्ही बंगलोरला शिफ्ट झालो आणि त्याच्यातून फर्स्ट टाईम त्या घरी येतात. सो मला खरंच खूप छान वाटतंय. आज पूर्ण स्वयंपाक पहिल्यांदा त्या माझ्या हातचे जेवणार आहेत. सो फार काही नाही, एक भाजी पोळी वरण भातच मी केला आहे, पण छान वाटतंय मला की त्या इथे येतील, त्या इथे राहतील आणि बघूयात त्या आल्यावर मी तुम्हाला दाखवेल.
प्रॉब्लेम हा की कधी सरप्राईज हे सरप्राईज राहिलंच नाही आणि ह्यावेळेस नेमकं असंच झालं. सो तिला ऑलरेडी हिंट लागलेली होती की आई येणार आहे आणि त्यामुळे सगळी स्वागताची तयारी तिने ऑलरेडी करून ठेवली होती. सो घरात आल्यावर छान तिने आईचं स्वागत केलं आणि अशी तिची इच्छा आणि आमची इच्छा पूर्ण झाली. सो तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि please don't forget to subscribe our channel, don't forget to like this video.